हे पहा, बाबासाहेब आहेत. हे पुन्हा हे पहा, गौतम बुद्ध आहेत. जय बाप्पा, तुमच्या दर्शनाला आली मी. हे पहा इथं, हे ना बाई, किती क इथं बसायचं आहे. पहा, इकडं पण आहे. पहा, हे किती भारी आहे. इथं पहा, शिवाजी महाराज आहेत. हे पहा, शिवाजी महाराज किती भारी इथं. आंबेडकर नगर. हम्म.